नमस्कार मंडळी, जसं तुम्हाला माहिती आहेच की आता आम्ही आलो आहोत भारतात आणि आम्ही थांबलो आहोत अहमदाबादला. तर इथे आम्ही आमचे जे ठरलेले शॉप होते समोसा कचोरीसाठी आणि दालवडासाठी, तर तिथे आज आम्ही आलो आहोत. तर हे शॉप आहे, याचं नाव आहे गीता समोसा सेंटर आणि हे आहे नेहरू नगरवाला. तर यांनी असं नाव का दिले आहेत, कारण यांचं बऱ्याचशा ब्रांचेस आहेत. सॅटेलाईटला आहे एक आणि त्यापैकी एक ही आहे नेहरू नगरला. तर अहमदाबादचं ट्रॅफिक इतकं भयानक आहे की आम्हाला एका ठिकाणी ॲक्टिवा ठेवून आम्ही शेवटी पायी आलो, कारण 5 मिनिटाच्या अंतरासाठी आम्हाला अगदी 15-20 मिनटं ट्रॅफिकमध्ये एकाच ठिकाणी थांबावं लागत होतं. आणि आता ते तेलातून छान गरमागरम समोसे फ्राय करून काढतात आणि असेच ते गरम मस्त सर्व करतात. तर आम्ही एक कचोरी, एक समोसा घेतला आहे, आदर्शसाठी 2 कचोरी घेतल्या आहेत आणि छान मिंट आणि इमलीची चटणी आम्ही मिक्सच घेतली आहे प्लेटमध्ये. आणि आम्ही गरमागरम कचोरी आणि समोसे इथे एन्जॉय केले. यानंतर आम्ही गेलो अंबिका दालवडा सेंटरला, जिथे दालवडा जे आहे ते शेंगदाणा तेलात फ्राय केले जातात आणि असे ते गरमागरम दालवडा, त्याच्यासोबत कांदा, हिरवी मिरची मस्त फ्राय करून लिंबू पिळून देतात. सर्व गोष्टी आम्ही UKमध्ये खूप मिस करतो, म्हणून आता भारतात आम्ही हा फुल एन्जॉय करत आहोत.